Yashaswi उद्योजकच्या आजच्या भागात आपले सहर्ष स्वागत आहे. पुस्तक बांधणीचा पारंपरिक व्यवसाय देखील यशस्वी पद्धतीने चालवून शतक महोत्सवी वाटचाल करता येते हे सांगणारी सुमन छापखान्याची ही यशोगाथा. पुण्यातील नारायणपेठ येथे असलेला हा सुमन छापखाना. ह्या छापखान्याचे सध्याचे संचालक Amit Gogavale यांच्या पणजोबांनी एकोणीसशे सव्वीस साली हा सुरू केला. जुनी पुस्तके, डायरी, सरकारच्या विविध खात्यांचे कागदपत्र व यांचं बाइंडिंगचं काम इथे केलं जातं. बाइंडिंग आणि गोल्ड फॉइलिंग ह्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या सुमन छापखान्याचे वैशिष्ट्य म्हणजे इथलं पंच्याऐंशी टक्के काम हे हाताने केलं जातं आणि उर्वरित पंधरा टक्क्यांचं कटिंग आणि पेस्टिंग याचे काम मशीनच्या साहाय्याने केलं जातं.
आता एखादी कंपनीची ऑर्डर वगैरे आली किंवा किंवा आता माझ्याकडे गव्हर्नमेंटची पण कामं चालू असतात, ते प्रिंटिंग पासून त्या कामाची अशी सुरुवात होते. पहिल्यांदा पेपर घेऊन तो प्रिंटिंग करून घेणे आणि मग बाइंडिंग करणे. तर याच्यामध्ये साधारण क्वांटिटीवरती डिपेंडिंग असतं तसे रेट आणि प्रॉफिट त्याचे. जर जेवढी कमी क्वांटिटी असती तसे रेट जास्त असतात आणि जशी जास्त क्वांटिटी असते तसे रेट कमी होतात, कारण ते लेबर वर्क असल्यामुळं फरक असतो याच्यामध्ये. आणि जर याच्यामध्ये प्रॉफिट मार्जिन वगैरे जर आपण धरलं तर साधारणतः एक ऐंशी ते नव्वद टक्के प्रॉफिट मार्जिन आहे म्हणजे याच्या या व्यवसायामध्ये. तसं ह्या व्यवसायात जर यायचं असेल तर हा व्यवसाय खरंच खूप चांगला आहे. फक्त एवढंच आहे की तुम्हाला पेशन्स हवेत आणि मेहनत, खूप मेहनत करायची तयारी पाहिजे. कारण कधी कधी कसं होतं की तुम्हाला शंभर रुपयासाठी पण दिवसभर मेहनत करावी लागते आणि हजार रुपयासाठी पण दिवसभर मेहनत करावी लागते. पण एक शंभर टक्के आहे की ह्याच्यात प्रॉफिट मार्जिन खूप आहे.
हा सुमन छापखाना आता शताब्दीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. तुलनेने भांडवल कमी लागत असल्याने या व्यवसायात नव्याने येणाऱ्या लोकांना खूप चांगली संधी आहे. कामगारांना प्रोत्साहित करून त्यांच्याकडून काम करून घेण्याचं कौशल्य उद्योजकाकडे हवं. जग कितीही डिजिटल झालं तरीही प्रिंटिंग आणि त्याच्या संबंधित व्यवसायांना मागणी ही कायम राहणारच. यावर विश्वास ठेवला आणि काळ बदलला तरीही लोकांना सेवा देण्याची वृत्ती असेल तर हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो हे यातून सिद्ध होते.